मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, गरजवंत मराठ्यांचा लढा, अखंड मराठा समाज बीड जिल्हा आज मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचा प्रारंभ आपल्या बीडच्या भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातून होत आहे. लाखोंच्या संख्येने बीडकर बीडमध्ये दाखल झालेले आहेत. इथे उपस्थित असलेल्या सर्व मराठा समाज बांधवांना नम्र विनंती करण्यात येत आहे, आपण तातडीने तातडीने आपल्याला भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जायचंय. लाखोंच्या संख्येनं मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीसाठी बीडकर आणि बीड जिल्ह्यातला मराठा समाज बीडमध्ये आलेला आहे. मराठ्यांची भगवी लाट, मराठ्यांची ही सुनामी आणि मराठ्यांचं हे भगवा वादळ आज आपल्याला या बीड शहरामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना नम्र विनंती करण्यात येत आहे, कृपया आपण सर्वांनी लवकरात लवकर या ठिकाणी दाखल झालेल्या सर्वांना विनंती आहे, लवकरात लवकर आपण भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये जायचं आहे. आपल्या स्वयंसेवक बांधवांकडून दिलेल्या सूचना आहेत, त्या सूचनांचं तंतोतंत पालन करा. ज्या सांगितलेल्या घोषणा आहेत त्याच घोषणा आपल्याला द्यायच्या आहेत. या परिसरामध्ये ज्या टू व्हीलर फोर व्हीलर असतील शंभर मीटरच्या आत कुठलीही वाहनं लावू नका. बाजूच्या पंपामध्ये, स्टेजच्या समोरचा बाजूचा जो पंप आहे त्या ठिकाणी महिला भगिनींची बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. रस्त्याच्या चारही बाजूने सगळीकडे या ठिकाणी लोक बसणार आहेत. थोड्याच वेळात शिवतीर्थावरील वाहतूक या ठिकाणी थांबेल आणि लोक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. परंतु बांधवांनो, आता आपलं काम या ठिकाणी नसून आपलं काम हे आता रॅलीच्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला, जिथून आपल्या रॅलीचा प्रारंभ होणार आहे. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या रॅलीला सुरुवात होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातून मनोजदादा जरांगे पाटील, मराठ्यांचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचा संघर्ष योद्धा मनोजदादांचं आगमन धाराशिव मधून बीड जिल्ह्यामध्ये थोड्याच वेळात होत आहे आणि त्याची सर्व तयारी, जय्यत तयारी बीडमध्ये झालेली आहे. जे अनावश्यक गर्दी स्टेजच्या परिसरात आहे ती कृपया बाजूला करावी ही आपल्याला विनंती आहे. स्वयंसेवकांना विनंती आहे, अतिशय कडक शिस्तीत आपण आपल्या कार्याचं या ठिकाणी पार पाडायचं आहे, कारण मनोजदादांची सुरक्षा पोलीस बांधव आपल्या सहकार्याला आहेतच, परंतु एक मराठा सुरक्षा रक्षक म्हणून.